नमस्कार मी राहुल कुल कुलकर्णी एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि पुन्हा एकदा तीच विनंती की आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ दे जसं आम्ही म्हटलं होतं की दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाचा पूर्ण पाठपुरावा आम्ही करू आणि तो पाठपुरावा हा माझ्या हातामध्ये असलेलं हे जे अठ्ठावन्न पानाचं चार्जशीट आहे ते एक्सक्लुझिव्ह आहे यातले सगळे तपशील तुम्हाला कळणार आहेत आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय आहे की कि कितीही गुन्हेगार हा उलट्या काळजाचा असला तरी सुद्धा तो एखाद्या व्यक्तीच्या अंगावरचे कपडे काढून त्याला अमानुषपणे मारहाण करतोय आणि ज्याला पोलिसांनी म्हटलंय की तो एन्जॉय करतोय असं जे आहे ते कृत्य हा उलट्या काळजाचाही नव्हे केवळ राक्षसी प्रवृत्तीचाच व्यक्ती हे करू शकतो आणि ते हे सगळं पोलिसांनी याच्यामध्ये नोंदवलेलं आहे आणि त्यामुळं जे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडथळा ठरणार नाही अशा गोष्टी वगळून आपण बाकी सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला सांगू हे साधारणपणे माझ्या हातामध्ये खंडनी प्रकरण आणि त्यातून घडलेला दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खुणाचा सगळा घटनाक्रम हा पोलिसांनी सांगितलेला आहे आणि तो इथे मी नोंदवलाय माझ्या हातामध्ये ही चार्जशीट आहे ती चार्जशीट अनेक अर्थाने महत्वाची आहे ज्याच्यामध्ये पुढे काय होऊ शकतं पोलिसांनी काय नोंदवलेलं आहे पोलिसांनी काय तपास केला आहे किती साक्षीदार आहेत कुठल्या साक्षीदारांनी काय मुद्दे मांडलेले आहेत कोणत्या विभागाचा अधिकारी याच्यामध्ये सहभागी आहे वगैरे ह्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे अधिनियम महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम नाईन्टीन नाईन्टी नाईन ज्याला मकोका म्हणतो आपण तसंच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम नाईन्टीन नाईन या दोन प्रकरणाची जरी ही चार्जशीट असली तरी त्याच्यामध्ये दुर्दैवी संतोष देशमुख यांचा जो खून झाला तो खून कसा झाला त्याबद्दलचं सगळं विवेचन आहे महत्वाचा मुद्दा याचे तपास अधिकारी आहेत डॉक्टर बसवराज तेली जे पोलीस उप महानिरीक्षक आहेत आणि ते काय असेल त्यांचं डिपार्टमेंट दि महाराष्ट्र राज्य कोण आहे तक्रारदार कोण आहे सुनील केलू शिंदे वयवर्ष बेचाळीस खाजगी नोकरी द्वारका रेसिडेन्सी एंड सो दुसरे तक्रारदार आहेत शिवाजी नाना थोपटे वर्ष बेचाळीस खाजगी नोकरी लोहिया गेस्ट हाऊस रोड केस तालुका जिल्हा वगैरे वगैरे तिसरे तक्रारदार आहेत शिवराज लिमराज देशमुख जे दुर्दैवी संतोष देशमुख यांचे बंधू आहेत आणि मग मालमत्तेचं माल वर्णन आहे म्हणजे याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला हा वाल्मिक कराड किती प्रकारचे मोबाईल फोन आयफोन वापरायचा त्याचे तपशील आहे तर याच्यामध्ये मग फिर्यादींनी काय तक्रार दिली त्याच्यानंतर काय झालं दोन समक्ष नमुना आवाज घेण्यात आलेला असून त्याचा नमुना आवाज कसा रेकॉर्ड फायनलाइज केला गेला आहे आणि त्याच्यानंतर मग फॉरेस्टिंगला कसा पाठवलाय या सगळ्या संदर्भामध्ये म्हणजे याच्यात महत्वाचं काय तर विष्णू चाटे याच्या आवाजाचा नमुना दोन पंचांच्या समोर घेतलेला आहे आणि तो जो आधीचा खंडणी संदर्भातला फोन कॉल आहे त्याच्याशी त्याची पडताळणी केलेली आहे पोलिसांनी काय काय जप्त केले बघा मुद्देमाल मधील मोबाईलमधील संभाषणाची क्लिप व व्हिडिओ रेकॉर्डिंग फाईन ती जप्त केलेली आहे म्हणजे दुर्दैवी संतोष देशमुख यांना मारहाण होत असताना तुझे व्हिडिओ ह्या अत्यंत राक्षसी प्रवृत्तीच्या मंडळीने रेकॉर्ड केले ते पोलिसांनी जप्त केले आणि त्याच्या दृष्टीनं पुरावा क्रमांक एक अत्यंत महत्त्वाचा आहे त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाची टोयोटो कंपनीची फॉर्च्युनर गाडी पोलिसांनी जप्त केली आहे आरोपी वाल्मिक कराड याचा वापरता असलेला एक फिक्कट निळ्या रंगाचा आयफोन थर्टीन प्रो तो पोलिसांनी जप्त केला आहे आरोपी वाल्मी कराड याचा वापरात असलेला गोल्डन कलरचा आयफोन सिक्स्टीन प्रो हा पण पोलिसांनी जप्त केला म्हणजे सिक्स्टीन प्रो कधी आलाय बघा आणि लगोलग ह्या आरोपीने तो घेतला कमाला म्हणजे पैसा असल्याशिवाय तर होऊ शकत नाहीये आरोपी वाल्मिक कराड याचा वापरात असलेला एक आणखीन एक गोल्डन कलरचा आयफोन थर्टीन प्रो म्हणजे आतापर्यंत तीन मोबाईल वाल्मिक कराडचे जप्त केल्याचं पोलिसांनी रेकॉर्डला लिहिलेलं आहे त्यासोबत वाल्मिक बाबुराव कराड याचा दोन्ही पंचा समक्ष नमुना आवाज घेण्यात आलेला असून त्याचा नमुना आवाज असलेली व्हॉइस रेकॉर्डरमधील सँडिस अल्ट्रा थर्टी टू जी बी त्यातला त्याचा जो आवाज आहे तो टॅली केला गेलेला आहे त्यानंतर एक पेनड्राईव्ह जप्त केलेला आहे त्याच्यानंतर पेन मधून आणखी काही डेटा कलेक्ट केलेला आहे तोही जप्त केलेला आहे त्याच्यानंतर गुन्हा करण्यापूर्वी आरोपी एका पोलीस एका ऑफिसमध्ये गेल्याचे व बाहेर आल्याचे रेकॉर्डिंग असलेल्या व्हिडिओचे चित्रीकरण फुटेज डी व्ही मधून त्यांनी वेळ घेतलेला आहे तेही त्यांनी जप्त केलेलं आहे सुदर्शन घुलेचा व्हॉइस रेकॉर्ड त्यांनी जप्त केलेला आहे एक जुनी वापरती काळ्या रंगाची स्कॉर्पिओ महिंद्रा स्कॉर्पिओ ती त्यांनी पोलिसांनी जप्त केलेली आहे एक जुनी वापरत असलेली बांबूची लाकडी काठी जी संतोष देशमुख यांच्या ऐवजी जो प्रत्यक्षात आबादा एनर्जी कंपनीच्या घटनास्थळावरती जे काही खुल्लडबाजी ह्या लोकांनी केली होती त्यासाठीची आहे ती काठी किती आहे पाच फूट लांब आहे तीन सेंटीमीटर पाच फूट आहे तीन सेंटीमीटर लांबीची आहे आणि पाच सेंटीमीटर घेर असलेली आहे त्यानंतर अबादा कंपनीच्या प्लांटवर नमूद गुन्ह्यातील आरोपीच्या असलेल्या भांडणाचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी जप्त केलेले आहेत एका काळ्या रंगाची स्कॉर्पिओ जिचा पासिंग क्रमांक जो काय असेल तो जिच्या डाव्या बाजूचा आरसा तुटलेला आहे तीही जप्त केलेली आहे एका काळ्या रंगाचा फुल भायाचा गोल गळा असलेला टी शर्ट ज्याची साईज एक्स एक्स एल अशी आहे म्हणजे लार्ज आहे ती ती जप्त केलेली आहे कुठून आली आहे तर स्कॉर्पिओ गाडीतनं जप्त झाली आहे म्हणजे दुर्दैवी संतोष देशमुख यांचा जो खून झाला त्या गाडीमध्ये हा टी शर्ट त्यांना मिळून आलेला आहे एका पांढऱ्या रंगाचा फुल बाहेरचा गोल गळा असलेला टी शर्ट ज्याची साईज एक्स एक्स एल आहे तो पण स्कॉर्पिओ गाडीतनं जमा केलेला आहे एका काळ्या रंगाची स्पार्क कंपनीची तळाला लाल रंगाचा पट्टा असलेली अशी एक काही गोष्ट त्यांना सापडलेली आहे आणि ती त्यांनी जप्त केली आहे के लिए। एक स्लीपर त्यांना मिळून आलेली आहे ती दहा क्रमांकाची आहे ती त्यांनी जप्त केलेली आहे एक काळ्या रंगाचे लेदर जॅकेट आहे जे जुन्या वापरात असलेले ते जप्त केले आहे मेघराज साहेबराव मुंडे भोगलवाडी यांचं नाव असलेलं गॅस धारक क्रमांकाचं एक गॅस संदर्भातलं एक त्यांनी डॉक्युमेंट जप्त केलेलं आहे एक मनगटी घडाळ ते जप्त केलेलं आहे एक नाईस कंपनीचं फिकट रंगाचा बेल्ट असलेलं मनगटी स्मार्ट वॉच घड्याळ जप्त केलेलं आहे प्लास्टिक काळ्या रंगाचे काळ्या रंगाचे दोन गॉगल्स जप्त केलेले आहेत प्लास्टिकचे एक आरसी बुक जे सहा गाड्यांचे ते जप्त केलेले आहेत एक एचडीएफसी बँकेचं एटीएम कार्ड ज्याचा क्रमांक सोयान सो आहे ते जप्त केलेलं आहे ते कोणाच्या ना नावावर आहे तर ज्ञानेश्वर सुदर्शन भुले याच्या नावावरती आहे एक गॅसचा पाईप ज्याची लांबी एक्केचाळीस इंच असलेली त्याच्या एका बाजूला गोलाकार केलेली व त्यावर काळ्या कर्तुड्याने गुंडाळून मूठ तयार केलेली पाईपवर लालसर रक्ताचा डाग आहे तो दुर्दैवी संतोष देशमुख यांचाच आहे आणि तो अत्यंत महत्वाचा असणार आहे आरोपीने गुन्हा करण्यासाठी वापरलेली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ ज्याचा मी आता उल्लेख केला तो पोलिसांनी जप्त केली आहे आरोपीने गुन्हा करण्यासाठी वापरलेली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ मागच्या बाजूला त्या स्कॉर्पिओमध्ये लालसर लाल रंगाचे रक्ताचे डाग जे सीट कव्हरच्या काळ्या रंगाच्या तुकड्यावरती आहेत हे अत्यंत महत्वाचे तपशील महाराष्ट्र पहिल्यांदा बघतोय आणि तो महत्वाचे तपशील असणार आहेत कारण याच्यावरतीच कोर्टामध्ये सगळे आर्ग्युमेंट होईल आरोपीने गुन्हा करण्यासाठी वापरलेली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ ज्याच्या गाडीतील मधल्या सीटच्या मधील पोकळ्या जागेत पडलेल्या रक्ताच्या नमुना पांढऱ्या कपड्यावरती पण ते पुसून घेतलेले आहेत तेही पोलिसांनी जप्त केलेले आहेत आरोपीने गुन्हा करण्यासाठी वापरलेली काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधील मॅटिंगवर रक्ताचे काही नमुने आहेत ते त्यांनी जप्त केलेले आहेत रक्ताचा डाग असलेल्या पॅरासेटिक छोट्या बॉटलमध्ये घेतलेले तुकडे पोलिसांनी जप्त केलेत एक जुना वापरात असलेल्या रेडमी कंपनीचा काळ्या रंगाचा अँड्रॉइड मोबाईल पोलिसांनी जप्त केलेला आहे एक जुन्या वापरत असलेल्या विवो कंपनीचा निळ्या रंगाचा अँड्रॉइड मोबाईल ज्याची किंमत पाच हजार रुपये तो जप्त केलेला आतापर्यंत पाच मोबाईल आहेत ते मी तुम्हाला सांगतोय एक जुन्या वापरात असलेल्या विवो कंपनीचा बदामी रंगण्याचा ऑन्ड्रॉइड मी सांगितला दैठणा गावाकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्यावर लगत सदर गुन्ह्यातील अपहरक संतोष देशमुख हे उताण्या स्थितीत पडलेल्या ठिकाणातील साध्या मातीचा नमुना तो पोलिसांनी जप्त केलाय हे तपशील महाराष्ट्र पहिल्यांदा बघतोय आणि हे घरोघरी जाऊ द्या अत्यंत निर्घुण पद्धतीनं राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांनी केलेला हा खून आहे आणि तो खून करण्यासाठी या मंडळींनी काय काय केलं हे महाराष्ट्राला कळायला हवं दैठना गावाकडे जाणाऱ्या डांबरी रक्तातील रस्त्यावर लगत सदर गुन्ह्यातील अपहरत संतोष देशमुख हे उताने स्थितीत पडलेले असताना रक्ताचा मिश्रित असलेला नमुना मातीचा तो त्यांनी जप्त केलाय एका काळ्या रंगाचा फुल व्हायाचा शर्ट ज्याच्यावर पांढऱ्या रंगाची टिपते आहे कॉलरच्या खाली वामा प्लस या खाली एक्सेसएल फोर्टी फोर साईजचा जुना वापरत असलेला शर्ट आहे तो जप्त केलाय एका निळ्या रंगाची मळकट जीन्स पॅन्ट जिच्या कमरेवर उजव्या बाजूस पाठी मागून एच आर जीन्स असे लिहिलेले आहेत समोर दोन पाठीमागे दोन खिस्से असलेले जुवा आहेत वगैरे आरोपी जयराम मानिक चाटे याच्या एक चॉकलेटी रंगाचा फुल भायाचा शर्ट ज्याच्या कॉलेजवर एम मिन्स व त्याखाली प्रीमियम असं लिहिलेले स्टिकर असलेला ज्याची उजव्या भायावर दंडावर निळा पांढऱ्या लाल रंगाची पट्टी असलेला तसेच डाळ्या खांद्यापासून खाली असलेला निळा पांढऱ्या रंगाची पट्टी असलेला जुना वापरतला शर्ट जप्त केला आहे एक राखाडी रंगाची आदिदास कंपनीची एक्सेल साईजची नाईट पॅन्ट जिचे दोन्ही बाजूस खिसे असलेली पण जुनी वापरत असलेली ती जप्त केलेली आहे एक जुन्या क्रीमची रेडीमेड कंपनीची पॅन्ट जिच्या आतील बाजूस कमरेवर रिम रायडर कॉटन वेअर त्याखाली ऑथेंटिक कलेक्शन तसेच चैन जवळ पीस खाली असलेली वगैरे वगैरे ती पॅन्ट जप्त केलेली आहे आणि महत्वाचं रक्ताचे डाग असलेले जिथे डावे व उजवे पायावर गुडघ्याजवळ व नडगीजवळ डाव्या फुडून व पाठीमागून मागून फाटलेले जुनी वापरत असलेली पॅन्ट आहे ही पॅन्ट दुर्दैवी संतु देशमुख यांची एका पांढऱ्या व गजग्या रंगाच्या चोपडे असलेला शर्ट ज्याच्या कॉलरच्या आतील बाजू बेस्ट लुक त्याखाली रेड अँड व्हाईट लेबल असलेले एस साईजचा सा फुल बायाचा सा शर्ट पीएमचे ची वेळी खांद्यापासून दोन्ही बाहेर असलेले हे दुर्दैवी संतोष देशमुख यांची परिधान आहे म्हणजे शर्ट आहे तो त्यांनी जप्त केलेला आहे एक डिक्सी स्काउट कंपनीची साईजची अंडरविअर त्यांनी जप्त केली आहे एक काळ्या रंगाचा व आतील बाजू पिकट लाल रंगाचा असलेला सावडी बेल्ट त्यांनी जप्त केला आहे एक सिल्वर रंगाची चारचाकी मारुती सुजुकी कंपनीची स्विफ्ट गाडी जिच्या पाठीमागील डिग्गीच्या दरवाजा काळ्या रंगाचा व पाठीमागे काचावर शिवराज नावाच असलेला ती एक गाडी जप्त जप्त केलेली आहे एक काळ्या रंगाच्या आतमध्ये असलेल्या आणि काही काही गोष्टी आहेत जवळपास जब जप्त केलेली जी यादी आहे ती फार मोठी आहे पण त्याच्यामध्ये एक गोलाकार बांबूची जाड काठी पाच भागात विभागलेले खालच्या बाजूस बाजूचे धसुड्या निघवलेले वरच्या बाजूला जाड व खाली निमूर्ती होत गेलेली एकशे छत्तीस सेंटीमीटर लांब व वरच्या बाजूस तीन सेंटीमीटर जाड असलेली जाड व्यासाची एक बांबूची काठी जप्त केलेली आहे एक काळ्या रंगाचा सँडिस कंपनीचा पेनड्राईव्ह जो बत्तीस जीबीचा आहे तो जप्त केलेला आहे आता सहावा मोबाईल क्रमांक एक एक ओप्पो कंपनीचा पिस्ता मोबाईल कम मोबाईल नंब, नंबर मोबाईल फोन जप्त केलाय त्यानंतर एक ओप्पो कंपनीचा पिस्ता कळाचा आणखीन एक मोबाईल नंबर जप्त केलेला आहे आणि साधारणपणे फाटलेल्या सरळ खाली सपाट झालेल्या पांढऱ्या रंगाची जुनु जुनी बनियान ती पण जप्त केलेली आहे अशी साधारणपणे सहासष्ट वस्तू पोलिसांनी जप्त केल्या अत्यंत महत्वाचे तपशील मी महाराष्ट्राला सांगतो आहे इतके तपशील महाराष्ट्रात तुम्हाला कोणीही सांगणार नाही आणि याच्यामध्ये आरोपपत्र ठेवलेले कोण लोक आहेत त्याचे पण सगळे तपशील आहेत आणि त्या सगळ्या आरोपांची एकतर याच्यामध्ये आरोपी क्रमांक एक जो आहे तो क्रमवारीनुसार आपण बघूया त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा आरोपी आहे वाल्मिक कराड वाल्मिक कराडला याच्यात आरोपी क्रमांक के ले ले, एक केलेला एक केलेला आहे वाल्मिक क्रमांक कराड नंतर आरोपपत्र दुसरं आहे विष्णू साटेवरती त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा आरोपी आहे ज्ञानेश्वर भुले चौथ्या क्रमांकाचा आरोपी आहे प्रतीक खुले पाचव्या क्रमांकाचा आरोपी आहे सुधीर सांगळे त्याच्यानंतर पुढच्या क्रमांकाचा आरोपी आहे महेश केदार वगैरे त्याच्यानंतर सातव्या क्रमांकाचा आरोपी आहे जयराम चाटे आठव्या क्रमांकाचा आरोपी आहे कृष्णा आंधळे जो की फरार आहे पण ह्याशिवायचे बाकीचे जे सगळे तपशील आहेत जे महाराष्ट्राने समजून घ्यायला हवेत एक तर घटना कशी घडली याबद्दलची सगळी स्थिती आहे हे याच्यामध्ये पडताळलेल्या साक्षीदारांची विवरण पोलीस तपासावरती याचा परिणाम होऊ नये म्हणून मी देशमुख कुटुंबियांच्या व्यतिरिक्त इतर कोणाचेही साक्षीदार म्हणून नावं महाराष्ट्राला सांगणार नाही कारण आता हा न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे त्याच्यामध्ये या मंडळीवरती दबाव येऊ शकतो म्हणून मी त्यांची नावं सांगणार नाही परंतु पहिल्या प्रकरणामध्ये साधारणपणे पोलिसांनी ज्यांची साक्ष नोंदवलेली आहे त्यांच्याशिवाय जे पोलीस तपास अधिकारी आहेत बसवराज केली असे सगळे मिळून शंभर लोक आहेत की तसे त्रेसष्ट पुरावे शंभर साक्षीदार पोलिसांनी जप्त केलेले आहेत आणि मग पहिली आहे येथे ती तक्रार आहे ते याच्यामध्ये काय तक्रार झाली कशा पद्धतीची झाली आणि त्याच्यानंतर प्रत्यक्षात घटनाक्रम काय घडला ते मी तुम्हाला सांगणार आहे बोल्ड अक्षरामध्ये रेड रेड रंगामध्ये जे दिसतं आहे तो आपल्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा भाग आहे गुन्ह्याच्या तपासादरम्यान साक्षीदार कंपनीतील वरिष्ठ अधिकारी तसेच इतर साक्षीदार यांनी देखील आपले जबाबात नमूद केले गुन्ह्यातील आरोपी त्यांनी आबादा कंपनीचे बीड जिल्ह्यात काम सुरू ठेवण्यासाठी खंडणी मागितले असल्याचे सांगितले आहे एकंदरीत सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये नमूद गुन्ह्यातील आरोपी विष्णू चाटे यांनी फिर्यादी यांना त्यांचे मोबाईलवर सोयन सो कॉल करून वाल्मिक कराड व विष्णू साठे यांना त्याचे कंपनीस काम चालू ठेवण्यासाठी खंडणी मागितल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे एकदा एक घटनाक्रम एक निष्पन्न झाला की त्याच्यानंतर पुढचा घटनाक्रम कसा घडला ते महत्वाचं असतं कारण मी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अनेक वेळेला सहभागी झालेलो आहे मी बघितलेला आहे आणि त्यामुळे एक घटना इस्टॅब्लिश झाली की त्यानंतर पुढचा जो घटनाक्रम आहे तो इस्टॅब्लिश व्हायला मदत होते पण पोलिसांचं इथे एक अपयश आहे ते अपयश काय ते मी तुम्हाला सांगतो त्यानंतर त्याच दिवशी सुनील ज्ञानेश्वर उर्फ सुदर्शन चंद्र यांनी आबादा एनर्जी कंपनीचे मोजे जाऊन फिर्यादी सुनील शिंदे व साक्षीदार शिवाजी थोपटे यांना कंपनीचे बीड जिल्ह्यामध्ये काम सुरू ठेवण्यासाठी खंडणीची मागणी केली पण पुढचा मुद्दा अत्यंत महत्वाचा तसेच आरोपी विष्णू महादेव साठे यांनी नमूद गुन्ह्यातील महत्वाचा असणारा पुरावा त्याचा मोबाईल फोन हा नष्ट केलेला आहे आणि ही माझ्या मते ज्या वेळेला डिफेन्स हे आर्ग्युमेंट केले जाईल की ज्याच्यावरून प्रत्यक्षामध्ये धमकी दिली तो मोबाईल कुठे आहे तो पोलिसांना मिळून आलेला नाही आणि हे अर्थातच फार वाईट आहे की ज्या पद्धतीनं हा सराईत गुन्हेगार आहे त्या सराईत गुन्हेगाराने पोलिसाला चकवा दिलाय आणि त्यानंतर आरोपी हे अमानुषपणे अतिशय क्रूरपणे अमाननीय मैताचे कपडे काढून मारहाण करताना दिसत असून डोळ्यावर सर्व आरोपी हे मोठ मोठ्याने हसत सदर घटनेचा आनंद आणि इंग्रजीमध्ये पोलिसांनी लिहिलं आहे एन्जॉय करताय म्हणजे हे माणूस नाहीये उलट्या काळजी हे राक्षस आहेत साजरा करत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे आणि पोलिसांनी हा व्हिडिओ जप्त करून न्यायालयामध्ये सादर केला आहे दुसऱ्या प्रकरणामध्ये एकूण साक्षीदारांची संख्या पण आम्ही तोच मुद्दा सांगतोय की याच्यामध्ये आपण एक जबाबदार म्हणून याच्यातल्या साक्षीदारांची संख्या आहे तब्बल एकशे चौऱ्याऐंशी म्हणजे एका प्रकरणात शंभर दुसऱ्या प्रकरणामध्ये एकशे चौऱ्याऐंशी साक्षीदार आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीनं हा खून घडला हे सगळे घटनाक्रम तर शेवटचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो की संत दुर्दैवी संतो देशमुख यांचा खून घाल कसा झाला खंडणी मागितली खंडणीच्या प्रकरणामध्ये संतो देशमुख म्हणाले की तुम्ही खंडणी मागू नका आबादा कंपनीच्या लोकांना काम करू माझ्या गावातल्या लोकांना रोजगार मिळेल लो वगैरे पण हे आरोपी काय ऐकले नाहीत आणि त्यानंतर काय घडलंय बघा जे पोलीस तपासात आले सदर घटनेनंतर म्हणजे खंडणीच्या प्रकरणानंतर विष्णू साठे हा वारंवार संतोष देशमुख यास कॉल करून खंडणीची आड येऊ नको वाल्मिकांना कराड तुला जिवे सोडणार नाही अशी धमकी देत होता याबाबत सरपंच संतोष देशमुख यांनी त्यांची पत्नी अश्विनी देशमुख मुलगी वैभवी देशमुख व भाऊ धनंजय देशमुख यांना सांगितले तीन साक्षीदार इथे आहेत दिनांक सात बारा दोन हजार चोवीस रोजी सुदर्शन कॉल केला त्यावेळी वाल्मिकाने सुदर्शन घुलेस याला सांगितले जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू असेच होत राहिले तर आपल्याला कोणतीही कंपनी खंडणी देणार नाही आणि त्यामुळं संतोष देशमुख आढवा येत असेल तर त्याला कायमचा धडा शिकवा म्हणजे वाल्मिकराडचा ह्या प्रकरणातला गोण्याचा जो सहभाग आहे तो पोलिसांनी सिद्ध केलेला आहे वाल्मी कराडला इतर कंपन्यांकडनं खंडणी हवी होती ती मिळत नाही असं लक्षात आल्यामुळे त्यांनी संतोष देशमुखचा काटा काढा म्हणून सांगितलं आणि त्याप्रमाणे संतोष देशमुख यांचं अपहरण करून आरोपींनी पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकचे पाईप लोखंडी रॉड गॅस पाईप क्लथचा वापर व काठीचा वापर केला आरोपींनी संतोष देशमुख यास चिंचुलीन टाकडी शिवते घेऊन जाऊन त्यांना मानुष मारहाण केली त्यांचा खून करून साडेसहाच्या सुमारास त्यांचे प्रेत फाटा इथे टाकून आरोपी पळून गेले या सगळ्या घटना ह्या कटानुसार घडलेल्या आहेत आणि मग वेगळ्या गोष्टी ज्या महाराष्ट्रानं आता समजून घ्यायच्या आहेत त्या अशा त्रेपन्न पानाच्या ह्या सगळ्या चार्जशीटमध्ये महाराष्ट्राला जे समजून घ्यायचे की दुर्दैवी संतोष देशमुख यांचा खून कसा झाला ते सगळे तपशील मी महाराष्ट्राला सांगितले पोलीस तपास होऊन चार्जशीट दाखल झाल्यापासून इतका ऑथेंटिक आणि इतक्या चांगल्या पद्धतीचा तपास पोलिसांनी केलेला अर्थात मोबाईल मिळालेला नाहीये तो एक त्यातला विकनेस असू शकतो तो किती महत्वाचा ठरेल पुढे आपल्याला लक्षात येईल परंतु भारतीय न्याय संहितेमध्ये अलीकडच्या काळात मध्ये जे डिजिटल इव्हिडन्सेस आहेत ते डिजिटल सुद्धा पुरावा म्हणून गृहीत धरण्याच्या दृष्टीनं काही बदल केले गेलेले आहेत आणि म्हणून जे व्हिडिओ रेकॉर्डिंग पोलिसांनी आता जप्त केलेली आहे जी न्यायालयामध्ये सादर केलेली आहे दॅट कॅन बी अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट इव्हिडन्स तो अत्यंत महत्वाचा पुरावा आहे की जो पुरावा वाल्मिक सह या सगळ्या आरोपींना कायमस्वरूपी जेलमध्ये पाठवू शकतो थांबूया आपण इथे आमचा नेहमीच प्रयत्न राहिलाय की जी गोष्ट महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे ती तुम्हाला सांगायची विथ इव्हिडन्स सांगायची परवाच्या दिवशी चार्जशीट आल्यानंतर सुद्धा आपण थांबलो होतो की पूर्ण चार्जशीटचे तपशील मिळणं अपेक्षित होतं ते आज मिळाले आणि आम्ही तुम्हाला ते सांगितले आमचे हे जे युट्यूब चॅनल ते सबस्क्राईब करा बेलायकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या थांबूया धन्यवाद